या बातमीचे प्रायोजक आहेत गुरुकृपा मल्टीपर्पज हॉल, मोडनिंब. वाढदिवस, नामकरण सोहळा, डोहाळे समारंभ, स्वागत समारंभ, कंपनी पार्टीसह सर्वच छोट्या समारंभांसाठी अगदी माफक दरात उपलब्ध. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज garden, सुसज्ज हॉल, पिण्यासाठी शुद्ध पाणी, लाईट डेकोरेशन आणि मागणीनुसार पॅकेज उपलब्ध. आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ सुंदर नगरी, मोडनिंब. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. श्री चंद्रकांत आबा गिड्डे चौऱ्याण्णव शून्य तीन अठरा सतरा दहा आणि शशिकांत गिड्डे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तेरा बहात्तर त्र्याहत्तर.
रोटरी आणि ग्रामपंचायतनं केली कोठारी गार्डनची स्वच्छता. मुले म्हणाली चला खेळायला. शहराच्या मध्यवर्ती असलेल्या मोडनिंबमधील कोठारी गार्डनमध्ये गवत, झाडे झुडपे वाढून दुरावस्था झाली होती. या झालेल्या दुरावस्थेमुळे वयोवृद्धांना आणि बालगोपाळांची मात्र पंचायत होऊन बसली होती. पण काल रोटरी क्लब ऑफ मोडनिंब आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी या कोठारी गार्डनमधील स्वच्छता आणि साफसफाईचं काम हाती घेतल्यानं ग्रामस्थांमधून आभार व्यक्त होत आहेत. काल रोटरीचे Nilesh Gidde, doctor Santosh Dalvi, doctor Prashant Kolhe, doctor Wagad, Rotarian आणि ग्रामपंचायतीचे कैलास तोडकरी, अनिल शिंदे, राहुल पाटील, किरण खडकेसह ग्रामपंचायतीच्या महिला कर्मचाऱ्यांनी स्वच्छता केली. तर ट्रॅक्टरच्या सहाय्याने इतरत्र वाढलेली झाडे झुडपे काढण्यात आली आहेत. याच कोठारी गार्डनमध्ये अंगणवाडी शाळा भरते. या अंगणवाडीतील मुलेही सुरू असलेली स्वच्छता पाहत होती. अंगणवाडीत जाऊन सहज मुलांचा कानोसा घेतला तर मुलेही अंगणवाडी बाईंना चला खेळायला जाऊ असं विनवत असल्याचंही दिसून आलं आहे. या झालेल्या स्वच्छतेमुळे आता या लहान मुलांच्या खेळण्या बागडण्याला सुरुवात होईल, तर ज्येष्ठांना देखील या गार्डनमध्ये थोडा वेळ बसून विरंगुळा घेता येईल. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.